मी मोहम्मद नवाब मोहम्मद इस्लाम मलिक अल्लासा शपथ घेतो की कायद्याद्वारे अस्थापित झाले आहे असा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा या अनुसार सर्वतरेचे लोकांना मी निर्भयपणे व निष्प्रभपणे तसेच कुणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकाश ना बाळगता न्याय वागणूक देईन मी मोहम्मद नवाब मोहम्मद इस्लाम मलिक अल्ला शाख शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणत्याही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग पार पडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरुमी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही श्री राजेश टोपे